निरंकारी मिशनच्या मोफत आरोग्य शिबिरामध्ये 217 रुग्णांची तपासणी. बातमी आहे सातारा जिल्हा प्रतिनिधी पांडुरंग कुंभार यांच्याकडून. संत निरंकारी मिशन मोरगाव शाखेच्या वतीने रविवार दिनांक 23 रोजी आयोजित केलेल्या सर्वरोग निदान मोफत आरोग्य शिबिरामध्ये 217 रुग्णांची तपासणी करण्यात आल्याची माहिती सातारा झोनचे प्रभारी नंदकुमार झांबरे यांनी दिली. सदर शिबिराचे आयोजन मोरगाव येथील सत्संग भवनामध्ये सकाळी 10 ते 5 या वेळेमध्ये करण्यात आले. या शिबिराचे उद्घाटन डॉक्टर पुरुषोत्तम अरोरा, प्रसिद्ध हृदयविकार तज्ज्ञ, बँगलोर यांच्या हस्ते करण्यात आले. या शिबिरासाठी डॉक्टर पुरुषोत्तम अरोरा, प्रसिद्ध हृदयविकार तज्ज्ञ, बंगळूर, कर्नाटक, डॉक्टर वाघमोडे, हाडतज्ज्ञ, डॉक्टर तुकाराम खोत, गारगोटी, कोल्हापूर, डॉक्टर रमेश गायकवाड, हाडतज्ज्ञ, डॉक्टर नवले, बार्शी, डॉक्टर अनिता पवार, ECG तज्ज्ञ, सोलापूर, डॉक्टर अभिजित कांबळे, कोरेगाव इत्यादी अनुभवी डॉक्टरांची टीम उपस्थित होती. हे शिबिर सर्वांसाठी मोफत असल्याने मोरगावसह परिसरातील 217 गरजू रुग्णांनी लाभ घेतला. शिबिरामध्ये हृदयविकारासह गुडघेदुखी, पाठदुखी, सांधेदुखी आणि आणखी इतर आजारांची मोफत तपासणी करून त्यावर मोफत औषधे देण्यात आली. या तपासणीमध्ये प्रामुख्याने महिलांमध्ये रक्ताचे प्रमाण कमी असल्याचे आढळून आले. सदर शिबिर यशस्वीपणे पार पाडण्यासाठी बारामती क्षेत्राचे क्षेत्रीय संचालक किशोर माने यांच्या मार्गदर्शनाखाली मोरगाव शाखेचे मुखी दत्तात्रय थोरात, संचालक राजेंद्र गायकवाड यांच्यासह सेवादल शिक्षक, सेवादल संचालिका, सेवादल, सेवादल भगिनी विशेष यांनी परिश्रम घेतले.
सर्वसामान्यांना न्याय मिळवून देणारे हक्काचे चॅनल DSP news live. संपूर्ण महाराष्ट्रातील बातम्यांसाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.